दंगल जे आहे, दंगल अनेक घरं उद्ध्वस्त करते, अनेक ठिकाणी वाद पेरत राहते. माझी काळात दंगल झाली मिरजेला, आम्ही लहान होतो तेव्हा, की इयत्ता सातवीच्या वर्गात असताना शोएब माझा मित्र होता. घराजवळ घर होतं, काळजाला उघडं दार होतं. त्याची आई माझी आम्मी, माझा बाबा त्याचा अब्बा, रोज ये जा करायचा कालवणाचा डब्बा. तो दिवस आठवतो अजूनही स्पष्ट. त्याचा हात माझ्या हातात, माझा हात त्याच्या हातात, पाठीवर दप्तर. आम्ही शाळेत निघालो तेव्हा दुकानं धडाधड बंद झाली आणि चौकातून कोणीतरी रक्त बंबाळ डोक्यानी धावत पळत सुटलं. दंगल झाली, दंगल झाली, दंगल झाली. आम्ही घाबरून एका टपरीआड दडलो तेव्हा बघितलं माणसं माणसांना कापत होती, एकमेकांची जात तापत होती. तेवढ्यात शाळेचं गेट बंद होताना दिसलं. तसा शोयब्या आनंदानं उड्या मारत बोल्या, काल्या ये दंगल इतनी अच्छी भी होती है क्या? दंगल ने तो कमाल कर दिया, देखना स्कूल का गेट ही बंद कर दिया, छुट्टी मिली है, चल ना वड्या में जाके मच्छी पकडेंगे. आम्ही धावत पळत ओढ्याकाठी आलो तेव्हा ओढ्याचं पाणी लाल भडक झालेलं. लाल भडक झालेल्या पाण्यात पाणावलेल्या डोळ्यांनी पाहत शोयब्या हुंदक्या देत बोल्या, काल्या ये दंगल इतनी गंदी भी होती है क्या? ये दंगल दंगल क्या होता है? मी म्हणालो, शोएब तुमची माणसं आम्हाला मारतात, आमची माणसं तुम्हाला मारतात. शोएब्या बोल्या, फिर आज आपण दंगल दंगल खेलेंगे, तू तेरे आदमी ला, मी माझी माणसं आणतो. आणि त्याचा हुसेन आला, मोहम्मद आला, रफी आला, माझा गणेश आला, राम आला, लखन आला आणि सुरू झाली त्या उन्हाळ माळावर दंगल. तिकडनं दगड इकडं, इकडनं दगड तिकडं, ते रक्तबंबाळ, आम्ही रक्तबंबाळ, ते कोसळले, आम्ही कोसळलो. तेव्हा जवळ येत माझ्या डोक्यावर झालेल्या जखमेवर हात फिरवत शोयब्या मला मिठीत घेत पुन्हा रडत रडत बोल्या, काल्या लग्या क्या, ये दंगल गंदी होती है, वापिस खेलने का नहीं. मी म्हणालो, शाम को घर पे आजा, आम्हीने बी आईने पुरणपोळी बनवली आहे. तो म्हणाला, तू ही ये, आम्ही को बिर्याणी बनाने को बोलताय. आम्ही घरी आलो तेव्हा टीव्हीवर बातम्या दंगलीच्या. देशात कोणाची तरी सत्ता हादरली होती, विरोधक आक्रमक होत होते, जखमींची संख्या समजत नव्हती, मरणाऱ्यांची संख्या कळत नव्हती. आणि गंमत म्हणजे अंगणात टाकलेल्या पलंगावर त्याचा आब्बा आणि माझा बाबा दोघात एक चिलीम ओढत बसले होते. आता पंचवीस वर्ष झाली त्या दंगलीला. माझी मिशी सकट दाढी वाढली, त्याची मिशीविनाच दाढी वाढली. म्हणजे त्यालाही माहित नाही मिशी का काढायची आणि दाढीच का ठेवायची, मलाही माहित नाही दाढीच का ठेवायची आणि गंध का लावायचा. माझ्या कपाळी अष्टगंध असतो गोल, त्याच्या डोक्यावर पांढरी टोपी गोल. तो मशिदीतून बाहेर येतो, मी मंदिरातून बाहेर येतो, पण एकमेकांकडे बघून फक्त आता ओळखीच हसतो आम्ही. पण एकमेकांकडे बघून फक्त आता ओळखीच हसतो आम्ही. परवा सहज त्याच्या दुकानात मटण आणाय गेलो तेव्हा शोएब्या दिसला सुरीला धार लावताना आणि पायाखाली बोकड धरलेला. आणि मला आठवले ते बालपण, आठवली ती दोस्ती, आठवली ती रक्तरंजित दंगल. आणि मी सहज त्याला चिडवत बोललो की अबे शोएब्या, भूल गया क्या वो बचपन, भूल गया क्या वो दोस्ती, भूल गया क्या वो दंगल, तो तो साला अभी बडा आदमी हो गया. तसा शोएब्या पुन्हा डोळ्यात पाणावला आणि हुंदक्या देत बोल्या, काल्या बडे हम नहीं, साला ये धर्म बडा हो गया. असं म्हणत त्यानं बोकडाच्या नरड्यावर सुरी कचकन फिरवले. ते जात नसलेलं बोकड तडफडून मरत होतं. ते तडफडून मरताना कुठला धर्म निभावत होतं हे राम जाने अल्लाह जाने, राम जाने अल्लाह जाने, राम जाने अल्लाह जाने. मित्रो, माणूस म्हणून जगा, भारतीय म्हणून जगा. भारतातच विविधतेने नटलेल्या परंपरेतच सौख्य सामावला आहे. ही पाठ झालेली प्रतिज्ञा ती कशी जगता आली पाहिजे यावरती लक्ष केंद्रित करणारी शाळा इतकी पवित्र शाळा आहे. सगळ्या शाळेच्या भिंती या जाती आणि धर्माच्या पलीकडे जाऊन शाळा शिकवतील, अक्षर गिरवतील ह्या विश्वासानंच माझ्यासारखा कवी लिहू शकतो. ज्या दिवशी शाळेच्या फळ्यावर धर्माची गाथा लिहिली जाईल त्या दिवशी आमच्यासारख्या कवीने या देशात उपयोग होणार नाही. मी त्या दिवशी खरोखर माझ्या लेखणीसहित माझी आत्महत्या करून टाकीन, कारण माझा शेवटचा विश्वास ह्या शाळेवरती आणि शिक्षकांवरती आहे. तरच आम्ही कवी म्हणून जगू शकतो.